नमस्कार, Spot News Maharashtraमध्ये मी सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. प्रत्येक गोष्टीत माणसाच्या पाठीमागे एक महिला उभी असते आणि तिची साथ असेल तर माणूस कठीणातल्या कठीण गोष्टींनाही सामोरं जायची तयारी ठेवतो. एक आत्मविश्वास, एक मागून देणारी नकळत शक्ती ही खूप महत्त्वाची असते. ती म्हणजे आईच्या माध्यमातून असेल, पत्नीच्या माध्यमातून असेल किंवा बहिणीच्या देखील माध्यमातून असू शकते. असंच तिची साथ या सदरमध्ये आपण आपल्यासोबत जुडलेले आहेत माजी नगरसेवक, माजी उपमहापौर अश्विन भाऊ सोनवणे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, Spot News Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत.
धन्यवाद.
पहिली म्हटलं म्हणजे महिला दिवस आहे आणि महिला दिवसाला आपण एक अनोखा उपक्रम राबवतो आहे, ते म्हणजे तिची साथ. आणि तिच्या साथीच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी त्या विषयावर बातचीत करणार आहोत. आपल्या जीवनामध्ये लहानपणापासून आईने खूप साथ दिलेली असते आणि आईचे संस्कार घेऊन आपण पुढे वाढत असतो. आईबद्दल काय सांगणार?
आपल्याला माहितीच आहे, आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे आणि त्या जागतिक महिला दिनानिमित्त आपण जो तिची साथ हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये मी आज आपल्याला दोन व्यक्तींविषयी माझे मत मांडणार आहे. एक तर माझी आई आणि दुसरी माझी पत्नी. तर आपल्याला माहितीच आहे की ही सर्वत्र म्हण सगळ्यांना माहिती आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईच्या काळजासारखं काळजं विश्वात काय ब्रह्मांडात कोणाकडे नसतं. आणि त्याच आईने, आमच्या आईने सुद्धा आम्हाला अतिशय तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपलं आहे, आम्हाला घडवलेलं आहे. प्रत्येक मुलाला घडवण्यामध्ये आईचं मोठं योगदान असतं. माझे वडील आपल्याला माहितीच आहे, महानगरपालिकेचे प्रमुख वैद्यकीय अधिकारी होते आणि त्यांच्या अंडर जवळजवळ तेरा दवाखाने असल्यामुळे ते कामात व्यस्त राहायचे. त्यांनी गोरगरीब रुग्णांची सेवा केली. त्यावेळी घराकडे जर लक्ष दिलं असेल, आमच्याकडे जर लक्ष दिलं असेल, तर आमच्या आईने आम्हाला लक्ष दिलं, आमच्याकडे लक्ष दिलं, आम्हाला घडवलं. आम्हाला सकाळी शाळेसाठी लवकर उठवणं, आम्हाला अभ्यासासाठी शाळेसाठी तयार करणं, परीक्षेच्या काळात आमचा अभ्यास घेणं, परीक्षेच्या वेळी आम्हाला धीर देणं की व्यवस्थित पेपर लिही, काळजी करू नको, घाबरू नको, असा धीर दिला. इतर वेळेला संकटातसुद्धा आमच्या आईने आम्हाला धीर दिला, आम्हाला सांभाळलं, आम्हाला मोठं केलं. आणि आज आमच्या आईच्या आशीर्वादामुळे, पाठबळामुळेच मी आज या पदावर पोचलेलो आहे, या ठिकाणी पोचलेलो आहे. आणि आमच्या आईच्या आदर्शामुळे, आमच्या आईवडिलांनी जे आम्हाला शिकवलं त्याच्यामुळे आज आम्ही सुद्धा समाजात वावरताना गोरगरीब समाजाची आम्ही सेवा करतो आहे. हे सर्व जे आहे याचं श्रेय आमच्या आईला जातं. आणि
निश्चितच भाऊ, आईने वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, आईच्या संस्काराने तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलेला आहात. पण भाऊ, आम एक प्रश्न मनात कायम येतोय की आपल्या जीवनातला कुठला तरी एक असा प्रसंग असतो की त्या प्रसंगाला आपण खूप घाबरून गेलेलो असतो, भी भीती असते मनामध्ये, पण अशा वेळी आपली आई आपल्या पाठीशी उभी राहते. असा कुठला प्रसंग की जो तुमच्या अविस्मरणीय आहे, तुम्ही तो आयुष्यात विसरू शकणार नाही, पण त्यावेळेस आईने दिलेले काही शब्द असतात, त्या शब्दातून आपण खूप मार्ग काढून आज यशस्वीतेकडे, असा एखादा प्रसंग?
प्रसंग म्हणजे बारावीची परीक्षा. बारावीच्या परीक्षेच्या वेळेला म्हणजे माझं ध्येय होतं की मलासुद्धा डॉक्टर व्हायचं आहे. त्यामुळे बारावीची परीक्षा ज्यावेळेला आली मी त्यावेळेला खूप टेन्शनमध्ये होतो की बुवा माझा डॉक्टर क्षेत्रामध्ये नंबर लागेल की नाही, वैद्यकीय क्षेत्रात नंबर लागेल की नाही. त्यावेळेला मी खूप टेन्शनमध्ये होतो. अक्षरशः त्या काळाकाळात मी रडलेलोसुद्धा आहे. पण त्यावेळेला माझ्या आईने मला धीर दिला आणि सांगितलं की घाबरू नको, आपल्या बुद्धीवर विश्वास ठेव, स्वतःवर विश्वास ठेव आणि आम माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, तू काळजी करू नको, मन लावून अभ्यास कर, तू नक्की यशस्वी होशील. आणि त्याप्रमाणे मी यशस्वी झालो आणि मी मेडिकलला गेलो.
मेडिकलला गेल्यानंतर तुम्ही तीन भावंड आणि ब बहीण तर नाहीच आहे, पण अशा तीन भावांना सांभाळणारे सगळ्यात मोठे तुम्ही.
नाही. हो.
अशी कोणती चूक आहे का की जी तुमच्याकडनं घटना घडली, एक क्षण, आणि आईने तुम्हाला त्यावेळेस रागवलं आणि ते रागवणं आज तुमच्या जीवनासाठी खूप कलाटणी मारलेलं आहे आणि खूप महत्त्वपूर्ण ठरलेलं आहे की ते शिकवण तुम्हाला आज, त्या आईची शिकवण तुम्हाला आज कामात पडते?
नाही, आजपर्यंत माझी आई असो का वडील असो, यांनी आम्हाला कधी रागवलं नाही. यांनी आम्हाला प्रेमानेच समजवलं की नाही बेटा, हे चुकीचं आहे, हे असं करू नको, आपल्याला अशा अशा मार्गाने जायचं आहे, ह्या मार्गाने तुम्ही जा तरच तुम्ही यशस्वी व्हाल. आणि त्याप्रमाणे आम्ही वाटचाल करत गेलो आणि आज आम्ही यशस्वीतेच्या मार्गावर आहे. एक माझा भाऊ इंजिनियर आहे, एक भाऊ वकील आहे आणि आम्ही आमच्या आमच्या परीने व्यवसाय करत आहोत आणि लोकांची सेवा करत आहोत.
निश्चितच आईचं जे शिक्षण, संस्कार हे जे आज आहेत हे आपल्याला कामात पडलेलेच आहेत. पण आता कुठंतरी आपण वैवाहिक जीवनाकडे वळलो आणि ल लग्न झालं. लग्न झाल्यानंतर ती नवीन माऊली जी आपल्या घरात येते आहे, प्रवेश करते आहे. एक तर तुमचं पूर्ण परिवार जो आहे हा समाजसेवक आहे, लोकांची वर्दळ असते, डिसिप्लिन आहे, आईचे संस्कार फार स्ट्रिक्ट, वडिलांचा स्वभाव स्ट्रिक्ट, पण अशा ह्याच्यात येणाऱ्यांची संख्या खूप. पण जेव्हा ती नवीन माऊली एक सून म्हणून, तुमची पत्नी म्हणून जेव्हा ती घरात येते, त्यावेळेस तिने तुम्हाला कशा पद्धतीने साथ दिलेली? आणि
बोलायचं म्हटलं म्हणजे माझी पत्नी. माझ्या विवाहानंतर मला जर साथ दिलेली आहे तर माझ्या पत्नीने मला साथ दिलेली आहे. प्रत्येक क्षणात असेल, संघर्षात असेल, मला साथ दिलेली आहे. आणि मी राजकारणात असल्यामुळे ज्यावेळेला महापालिकेचे असतील, नगरपालिकेचे इलेक्शन व्हायचे नगरसेवक पदासाठी, त्यावेळेला तिनेसुद्धा स्वतः मेहनत घेतलेली आहे. तीसुद्धा घरोघरी फिरलेली आहे, महिलांबरोबर घरोघरी जाऊन माझा प्रचार केलेला आहे. आणि अशा वेळी ती प्रत्येक खांद्याला खांदा लावून मला मदत करत असते, माझ्यासोबत उभी राहत असते. आणि आपण समाजसेवेत असल्यामुळे रोज कोणी कोणी भेटायला येत असतं, तर त्या अनुषंगाने ते भेटायला येणाऱ्या लोकांसाठी चहा पाणी असेल, काही असेल, काही लोकांना तर जेवण केल्याशिवाय जाऊ देत नाही. सर्वांशी संपर्कात राहणे, महिलांशी संपर्कात राहणे हे कार्यसुद्धा ती करत आहे.
एकंदरीत या राजकारणी जीवनात आल्यानंतर आपल्यावर आरोप प्रत्यारोप असे होतच असतात, शिंतोडे उडवलेच जातात, पण ते खरे खोटे आणि यावेळेस ही शक्ती जी असते ही पेलण्याची ताकद कधीकधी आपण कमजोर होतो किंवा आपल्या मनाला वाईट देखील वाटतं. पण अशा वेळेस जेव्हा आपण आपल्या पत्नीशी शेअर करतो, तुम्ही तुमच्या पत्नीशी जेव्हा शेअर करत असाल त्यावेळेस कशा पद्धतीने ते तुम्हाला धीर देऊन याच्यातून तुम्हाला मार्गस्थ करतात?
नाही, माझ्या पत्नीचं एकच म्हणणं आहे की तुम्ही चांगले कर्म करा, चांगले कार्य करा, लोकांची सेवा करा, कोणाला काहीही आरोप करू द्या, आपण सत्य आहे, परमेश्वराला माहिती आहे, त्या अनुषंगाने आपण त्याप्रमाणे कार्य करत राहायचं. लोकांचे जे खोटे प्रत्यारोप आहे त्याकडे आपण दुर्लक्ष करायचं, त्याचं इतकं टेन्शन घ्यायचं नाही.
कधी तुम्ही शेअर केलेत वहिनींशी विषय?
हो, सांगत राहा तुम्ही.
त्याच्यातून तुम्हाला मार्गस्थ?
हो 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 काही अडचण आली, काही असलं तर मी तिच्याशी चर्चा करतो, तिच्याशी बोलतो, माझ्या आईशी बोलतो आणि हे काही काही त्या हिशोबाने आपल्याला मार्ग सुचवतात आणि त्या अनुषंगाने माझं ते काम सोपं होतं.
या जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही काय सांगू इच्छिता?
जागतिक महिला दिनानिमित्त मी हेच सांगू शक इच्छितो की आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक मुलाला घडवण्यामागे सगळ्यात मोठा हात आईचाच असतो आणि असं म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा, आईविना भिकारी. आपल्याला माहिती आहे आई जिजाऊ नसती तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते. म्हणून आई जिजाऊसारख्या आईमुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि त्याच्यामुळे आज महाराष्ट्र उभा राहिला, पूर्ण अखंड हिंदुस्थान उभं राहिलं. त्यानंतर आपल्या हिराबेन मोदी असतील, ज्यांनी आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना घडवलं, यांना वळण लावलं की जे करून आज ते ज्याच्यामुळे आज ते आज पंतप्रधान पदावर पोचले आहेत आणि ते देशाची सेवा करत आहेत आणि त्यांचं नाव संपूर्ण विश्वात सर्वीकडे गाजलेलं आहे. हे सर्व आईच्या संस्कारामुळेच घडलेलं आहे.
अशी आयुष्यातली एखादी गोष्ट ज्याच्यामुळं तुम्ही आभार मानू शकले नाहीत आईचे, ज्याच्यामुळं तुम्ही आभार मानू शकले नाही पत्नीचे, आज या प्लॅटफॉर्मवरून तुम्हाला त्यांचे आभार मानायचे तर ती कोणती गोष्ट तुम्ही सांगणार?
माझ्या आईविषयी हेच सांगू इच्छितो की माझ्या आईने आमच्यासाठी खूप खूप संघर्ष केलेला आहे, खूप मेहनत घेतलेली आहे आणि आम्हाला घडवलेलं आहे. म्हणून आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त मी माझ्या आईच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो आणि तिला जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आणि माझ्या पत्नीने मला वेळोवेळी साथ दिलेली आहे, माझ्यासोबत उभी राहिलेली आहे. मी राजकारणात समाजसेवेत व्यस्त असताना तिने माझ्या मुलाचा सांभाळ केलेला आहे, सर्व घर सांभाळलेलं आहे. आणि म्हणतातच ना की बुवा स्त्री ही एक शक्तीचंच रूप आहे. स्त्री ही एक शक्तीचंच रूप आहे, कारण स्त्री ही सरस्वती बनून आपल्या मुलांना शिक्षण देते, शिकवते, लक्ष्मी म्हणून आपल्या घराचा प्रपंच चालवते, अन्नपूर्णा म्हणून आपल्या सर्वांना खाऊ घालते आणि दुर्गा म्हणून आपल्याला शक्ती देते आणि वेळप्रसंगी काही संकट आलं तर ती कालीचंसुद्धा रूप घेते. म्हणून आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त, येणाऱ्या जागतिक महिला दिनानिमित्त मी माझ्या पत्नीलासुद्धा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
स्त्री ही एक शक्ती आहे, ती कालिंका पण आहे, दुर्गा पण आहे, अन्नपूर्णा पण आहे, लक्ष्मीचं रूप देखील आहे. तिने ठरवलं तर ती खूप काही करू शकते आणि एका यशस्वी पुरुषाच्या मागे ती खंबीरपणे उभी राहते, असं डॉक्टर अश्विन सोनवणे यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे. पाहत राहा Spot News Maharashtra, जळगाव. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू. जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे, माजी उपमहापौर मनपा जळगाव तथा माजी नगरसेवक, महानगर उपाध्यक्ष भाजपा जळगाव जिल्हा.